आपण हा मोर्चा आयोजित केलेला भव्य अशा प्रचंड संख्येने आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. परंतु कॉम्रेड कलांगडाने आपले तालुका सचिव यांनी आताच आपल्यासमोर उल्लेख केला की आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अखिल भारतीय सरचिटणीस कॉम्रेड सीताराम येचुरी आपल्या सर्वांचे आणि पक्षाचे आधारस्तंभ यांचं काल दुःखद निधन झालेलं आहे. देशामध्ये नव्हेच तर संपूर्ण जगामध्ये एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या डाव्या चळवळीचा समाजवाद आणि साम्यवादी ही विचारधारा घेऊन काम करणारे असे आपले नेते हे आपल्यातून निघून गेलेले आहेत. विद्यार्थी दशेपासून माणसाला माणूस म्हणून हक्क दिला पाहिजे, माणसाचं माणसापासून होणारं शोषण हे थांबवलं पाहिजे अशा प्रकारच्या विचारधारेवर एकनिष्ठपणे काम करणारे comrade Sitaram Yechury. Jawaharlal Nehru J N U कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत असताना जे एन यू कॉलेजमध्ये अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यानंतर या प्रवाहामध्ये स्वतःला त्यांनी झोकून दिलं. आपल्याला सर्वांना माहिती आहे सीताराम येचुरी कॉम्रेड आपल्यातून निघून गेलेले आहेत. खरं म्हणजे काल आठवडाभरापूर्वी राज्याची आपल्या राज्य कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पॉलिट ब्युरो सदस्य सदस्य तसेच आपल्या महाराष्ट्राचे प्रभारी कॉम्रेड निलोत्पल बसू यांनी राज्य कमिटीमध्ये सांगितलं होतं की कॉम्रेड सीताराम येचुरी यांची तब्येत खालावलेली आहे. परंतु त्यानंतर समजलं की तब्येत पुन्हा त्यांची चांगली बरी होताना दिसते अशा प्रकारची माहिती आम्हाला मिळाली होती. परंतु काल तलासरीचा मोर्चा असताना आपल्या महाराष्ट्राचे आणि पोलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड अशोक ढवळे यांनी अडीच ते तीनच्या दरम्यान आपल्याला अशा प्रकारची बातमी येईल अशी कल्पना नाही होती, परंतु ती बातमी आली की कॉम्रेड सीताराम येचुरी यांचं निधन झालेलं आहे. मोठा फटका बसलेला आहे. परंतु घेऊन आपली पूर्ण टीम ही काम करेल. मुख्य म्हणजे अशा प्रकारची लोक देशामध्ये खूप कमी जन्माला येतात. कॉम्रेड सीताराम येचुरी हे खूप अभ्यासू अशा प्रकारचे नेते होते. हे आपल्या भारत देशातील सर्व पॉलिटिकल पार्टी असतील, सर्व राजकीय पक्ष असतील, त्यांना ते मान्य करावं लागतं की खूप अभ्यासू व्यक्ती ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड सीताराम येचुरी. दोन वेळा राज्यसभेचे खासदार राहिलेले आहेत. राज्यसभेमध्ये जेव्हा ते भाषण करायला उठतात तेव्हा मागच्या वर्षी सुप्रियाताई सुळे तलासरीला आलं होतं, त्यांनी उल्लेख केला की आम्ही लोकसभेमध्ये जरी असलो तरी पण राज्यसभेमध्ये जेव्हा सीताराम येचुरींचे भाषण सुरू होतो तर आम्ही लोकसभेचं सत्र सोडून आम्ही गॅलरीमध्ये जाऊन सीताराम येचुरींचं भाषण ऐकतो. अशा प्रकारचे अभ्यासू भाषण सीताराम येचुरींचं असायचं. असे ख्याती असलेले आपले नेते आपल्यातून निघून गेलेले आहेत. माझ्या पाठीमागे सर्वांनी घोषणा द्यायची आहे. कॉम्रेड सीताराम येचुरी अमर रहे, कॉम्रेड सीताराम येचुरी अमर रहे, कॉम्रेड सीताराम येचुरी अमर रहे, कॉम्रेड सीताराम येचुरी यांना अखेरचा लाल सलाम, कॉम्रेड सीताराम येचुरी यांना अखेरचा लाल सलाम.